नमस्कार मित्रांनो, Nashibwan या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनू आता त्या पोत्याखाली ह्या कुशनने ठेवलेला असतो. मोनू खूप ओरडत असतो आणि गिरीजा त्याला शोधत असते. इकडे मात्र आता हा रावण जळाला, ठिणगी इकडे पडली तर तेथे तो 1.5 फुटाचा रावण आता मोनू जळणार म्हणून कुशन खूप हसत असतो. तेव्हा आता मोनू खूप जीव कासावीस करून ओरडत असतो की अगं ताई मला वाचव. गिरीजा मात्र आता शोधून शोधून पूर्णपणे दमलेली असते आणि आता मोनूसाठी ती खूप रडत असते. त्यानंतर आता इकडे रावणचं दहन करण्यासाठी मात्र बोली लागलेली असते. नागेश्वर आता 18,051 बोलतो तर आता सगुणा मावशी त्या पुढची रक्कम बोलते. तेव्हा मात्र आता नागेश्वर पुढचं 19,51,000 रुपये बोलतो. सर्वजण आता टाळ्या वाजवत असतात. तेव्हा मात्र आता सगुणा मावशी सर्वांना शांत राहायला सांगून 21,50,000 रुपयाची बोली लावते. तेव्हा आता रुद्र आणि श्रीमंत हे सर्व ऐकत असतात. तर रुद्र म्हणतो की श्रीमंत अरे बघ ना तिचं काय सुरू आहे. तेव्हा मात्र आता श्रीमंत म्हणतो की अरे मी ट्राय करतो, तोपर्यंत तू तिला जाऊन भेट. तेव्हा आता रुद्र म्हणतो की मला वेड लागलं तिला भेटायला आणि मावशीला मी कशाला भेटू. तर आता श्रीमंत म्हणत असतो की अरे मावशीला नाही, अरे तिकडे तिला म्हणजे गिरिजाला. आणि तेवढ्यात आता समोर गिरिजाला पाहून रुद्रला खूप असा आनंद होतो. तेव्हा मात्र आता सगुणा मावशी म्हणते की माझे 23 लाख. तेव्हा मात्र आता श्रीमंत म्हणतो की बहुतेक ही बाई मला भीक मागायलाच लावणार. तेवढ्यात रुद्र आता गिरिजा जवळ येतो आणि आता गिरिजा म्हणते की हे बघा प्रभास. तर आता रुद्र तिला विचारतो की काय झालं. तेव्हा आता रडतच गिरिजा म्हणते की तो कुशन्स आहे तर तो माझ्या लहान भावाला मोनूला कुठेतरी घेऊन गेला आणि इथेच कुठेतरी आहे ते, परंतु तो त्याला जबरदस्ती घेऊन गेला म्हणून गिरिजा आता खूपच अस्वस्थ होते आणि रडत असते. तर रुद्र म्हणतो की हे बघा गिरिजा, तुम्ही शांत व्हा, पॅनिक होऊ नका, आपण आता मोनूला शोधून काढूयात. तेव्हा आता गिरिजा म्हणते की आपण हे सर्व कसं करणार आहोत. आणि तेवढ्यात गिरिजाच्या मोबाईलवर फोन येतो. तेव्हा आता तो कुशनचा फोन असतो. तेव्हा आता कुशन नशेमध्ये असतो आणि गिरिजाला म्हणतो की हॅलो ए बायको. तेव्हा मात्र आता गिरिजा म्हणते की कुशन. तेव्हा मात्र आता कुशन म्हणतो की नवऱ्याचा आवाज तर तू ओळखला. तेव्हा गिरिजा त्याला विचारते की अरे मोनू कुठे आहे. तेव्हा कुशन म्हणतो की तो तुझा भाऊ आहे ना, त्याने माझ्या डोक्यामध्ये दगड मारला आणि मला एक गोष्ट सांग बरं, दाजीबरोबर कोणी असं वागतं का? तेव्हा आता गिरिजा म्हणते की कुशन. तर आता कुशन म्हणतो की त्याला शिक्षा मिळायला नको का? गिरिजा म्हणते की मोनूला जर काही झाले तर मी तुला नाही सोडणार. तेव्हा रुद्र आता गिरिजाला फोन स्पीकरवर ठेवायला सांगतो. तेव्हा आता रुद्रचा आवाज ऐकून कुशन म्हणतो की अरे वा, दोस्त तरी आहे ना सोबत, त्यामुळे आता मात्र ही मैफिल जास्तच रंगणार. त्यामुळे एक काम कर, तुझा भाऊ आहे त्यालाच इथेच कुठेतरी मी बांधून ठेवलेला आहे, तर त्यामुळे तू त्याला अगोदर शोधून काढ आणि जर तू उशीर केला येण्यासाठी तर त्याच्या हस्ती तुला गोळा कराव्या लागतील. आणि तेवढ्यात आता मोनू इकडे ज्या पोत्यांच्या ढिगाखाली असतो तर तेथून ओरडतो की तायडे मला येथून बाहेर काढ.
तर इकडे गिरिजा आता कुशनला म्हणते की ए कुशन, मी तुला नाही सोडणार. तेव्हा आता हा कुशन फोन कट करतो. गिरिजा आता खूप रडत असते आणि ती प्रभासला म्हणते की काय करायचं म्हणजे रुद्रला. रुद्र तिला म्हणतो की हे बघा गिरिजा, तुम्ही रडू नका, तुम्हाला आता स्ट्रॉंग व्हावं लागेल आणि मी तुमच्या सोबत आहे. मोनूला मात्र आपण काही होऊन देणार नाही. या कुशनने नक्की आडबाजूला इथेच कुठेतरी मोनूला ठेवलं असेल म्हणून दोघे आता तिकडे शोधायला जातात. तर इकडे नागेश्वर 25 लाखाची बोली बोलतो. तेव्हा आता टाळ्यांचा आणखीन गडगडाट होत असतो. तर सगुणा मावशी सुद्धा काही अगदी कमी नसते, ती सुद्धा आता आणखीन बोली बोलते. तेव्हा आता सगुणा म्हणते की मी सुद्धा गप्प बसणार नाही. तर आता श्रीमंत सगुणा मावशीजवळ येतो आणि हळूच म्हणतो की अगं आई, तू हे काय करतेस? 25 लाख किती असतात याचा विचार कर. तेव्हा सगुणा म्हणते की अरे तू तर एकदम टायमावर आला, मी तर आता बोली बंद करणार होते. आणि आता ती म्हणते की नाग्या, आणि म्हणते की जाळ जा त्या रावणाला जाळ आणि आयुष कर, पण एक गोष्ट 10 लाखात नाही तर 25 लाखामध्ये. तेव्हा आता नागेश्वर रागाने सगुणाकडे पाहत असतो. सगुणा मावशी म्हणते की काय झालं, वाईट वाटतं का? आणि कशासाठी तुला वाईट वाटतं? अरे पैसा थोडाच तुझा आहे, एक तर हे काम करून मी तुझा भारच हलका केला आणि वाजवा अति अगदी त्या लोकांना अगदी ढोलताशे वाजवायला सांगते. तेव्हा आता ढोलताशांचा गजर पुन्हा सुरू होतो आणि टाळ्यांचा कडकडाट. त्यानंतर आता रुद्र आणि गिरिजा मोनूला इकडे तिकडे शोधत असतात. गिरिजा रडतच म्हणते की अरे बाळा मोनू, तू कुठे आहेस? रुद्र सुद्धा आवाज देतो की मोनू. तर मोनू आता इकडे पोट्यांच्या ढिगाऱ्याखालून आवाज देतो की कुणी आहे का, तायडे तायडे. आता गिरिजा आणि रुद्र इकडे अलीकडून शोधत असतात. तेव्हा रुद्र आता गिरिजाला तिकडे जायला सांगतो आणि मी इकडे बघतो असं म्हणून तेव्हा मात्र मोनू जिकडे आहे तर रुद्र अगदी तिकडे त्या दिशेने जात असतो. तेव्हा कुशन त्याला पाहतो आणि म्हणतो की हा तर हा मोनूच्या दिशेने चाललेला आहे. तर तेव्हा कुशन लगेच आता तिकडून मोनूकडे जातो. त्यानंतर उर्वशी धावतच आता ती चिठ्ठी घेऊन अगदी नागेश्वरला दाखवण्यासाठी आलेली असते. ती इकडे तिकडे आता नागेश्वरला शोधत असते, परंतु नागेश्वर मात्र आता ह्या मैफिलीत मग्न असतो. ढोल ताशांच्या गजरात त्याला काही कानावर आवाज काही ऐकू येत नसतो. उर्वशी खूप आवाज देते की दादासाहेब दादासाहेब. उर्वशी मनात म्हणते की दादासाहेबांना सांगावं लागेल की अंकत महाजनची जी वारस आहे ती जिवंत आहे. तर त्यानंतर आता इकडे रुद्रला मात्र इकडे ह्या दिशेने येऊ नये म्हणून आता हा अंकत कुशन्स आहे तो लगेच आता लाईट बंद करायला इकडे तेथे मेन फ्यूज जवळ येतो. आता मेन फ्यूज याने बंद केल्यानंतर लाईट जाते. तेव्हा आता सगळीकडे एक प्रकारचा गोंधळ उडतो की लाईट आता यावेळेस कशी गेली असेल. सगळे आता अगदी गोंधळून जातात. तेव्हा आता रुद्र म्हणतो की अरे लाईट कशी गेली असेल. तेव्हा नागेश्वर ओरडतो की लाईट कशी गेली. तेव्हा आता कुशन तेथून बाहेर निघतो आणि लगेच धावतच इकडे येतो. रुद्रला आता मोनू सापडू नये. तेव्हा मात्र आता इकडे सगळेजण लाईट कशी गेली, लाईट कशी गेली म्हणून आता चर्चा सुरू होते. तेव्हा आता इकडे गिरिजा खूप रडत असते, मोनूला आवाज देत असते की बाळा तू कुठे गेला. म्हणून आता गिरिजा देवी आईला हात जोडते आणि म्हणते की इतक्या अंधारात मी त्याला कुठे शोधू, देवी आई तूच काहीतरी कर आता. तेव्हा आता समोरून एक दादा मशाल घेऊन येत असतो.
तर गिरिजा लगेच हात जोडते आणि म्हणते की ती मशाल मला द्या. गिरिजा रडतच म्हणते की अहो, माझा लहान भाऊ कुठेही सापडत नाही आणि एवढ्या मोठ्या अंधारात मी त्याला कसं शोधू, प्लीज देता का? तेव्हा आता लगेच हा माणूस म्हणत असतो की अहो, पण स्टेजवर अंधार झालेला आहे. तेव्हा आता गिरिजा म्हणते की हे बघा दादा, द्या प्लीज, मी तुमच्यासमोर हात जोडते. शेवटी आता गिरिजा खूप विनवण्या करते आणि आता गिरिजावर दया म्हणून तो माणूस लगेच गिरिजाच्या हातात मशाल देतो. तर नागेश्वर आता इकडे तेथील त्या पक्षाच्या माणसांना ओरडतो की तुमचं हे काय नियोजन आहे, मी तुम्हाला 25 लाख रुपये देतो आणि साधं तुम्हाला जनरेटर सुद्धा आणता येत नाही का? लोक इकडे टॉर्च लावून उभे आहेत. तेव्हा आता जे काही माधवराव आहे ते ओरडतात की अहो साहेब थांबा, लाईट लगेच येईल. म्हणून तो आपल्या माणसांना ओरडतो की बघा की काय झाले ते. तेव्हा आता सगुणा मावशी हसून म्हणते की नाग्या हे बघ, मला काय वाटतं की रावणाला सुद्धा तुझ्या हातून जाळून घेण्याची इच्छा नाही तर, म्हणून सगुणा मावशी जोरजोराने हसत असते. त्यानंतर आता इकडे वासंतीच्या पायाला खूप त्रास होत असतो. आता उर्वशीने तिचा पाय अगदी जोरजोरात म्हणजे खाली तुडवलेला असतो, तिला आणखीनच त्रास होतो. कशीबशी आता पाय टेकत ती आपल्या देवघरात येत असते आणि आपल्या अंबाबाईचा धावा करत असते. त्यानंतर आता उर्वशी ती हातामध्ये जी काही चिठ्ठी आहे तर ती चिठ्ठी घेऊन मात्र धावत असते आणि त्याच वेळेस तिला आता अगदी पायाला ठेस लागते आणि ती अगदी तोंडावर खाली पडते, हातातील चिठ्ठीसुद्धा बाजूला पडते. आणि तेव्हा मात्र गिरिजा हातात तिच्या मशाल असते आणि उर्वशी जेव्हा पडते तेव्हा आता गिरिजा पाहत असते. तेव्हा गिरिजा वळून पाहते तर समोर तिला उर्वशी पडलेली दिसते. तर इकडे वासंती अगद्या तुळजाभवानीला हात जोडते आणि म्हणते की हे पग वाचव, तू रक्षण कर, जी काही आता या घराची वारस आहे तिचं तू रक्षण कर. त्यानंतर आता इकडे उर्वशी रागाने गिरिजाला म्हणते की तू का? तर गिरिजा तिला म्हणते की सॉरी, खरंच सॉरी, आणि धावतच तेथून निघून जाते. त्यानंतर आता उर्वशी आपल्या हातातील चिठ्ठी कुठे पडली म्हणून शोधत असते. आता मात्र सगळीकडे अंधार असतो. तर इकडे गिरिजा आता तो हातामध्ये टेंबा घेऊन मात्र मोनूला आवाज देत असते की मोनू, मोनू, अरे मोनू बाळा तू कुठे आहेस, मोनू, अरे मोनू म्हणून आता खूप रडते. त्यानंतर आता मोनू इकडे त्या पोत्याच्या ढिगाऱ्यामधून खूप असा आवाज देत असतो, परंतु त्याचा आवाज कुणाच्यापर्यंत अजून सुद्धा ऐकू येत नसतो. त्यानंतर आता इकडे नागेश्वर ओरडतो की अंधार झाला म्हणून काय झालं, वाजवा मोठमोठ्याने. तेव्हा आता तो ढोल ताशे पुन्हा आता वाजायला सुरुवात करतात. आता उर्वशी शोधत शोधत येत असते, परंतु अजूनपर्यंत तिला ती काही चिठ्ठी सापडलेली नसते. तेव्हा आता नागेश्वर मात्र आता ह्या राक्षसाला म्हणजे रावणाला दहन करण्यासाठी जायला निघतो. तेव्हा आता सगुणा मावशी तर खूप जोरात ओरडत असते, परंतु आता मोनू मात्र इकडे आवाज देत असतो की तायडे तायडे. तर गिरिजा आता मशाल घेऊन धाव घेत असते, परंतु अजूनपर्यंत मोनूचा आवाज काही तिच्या कानापर्यंत पोहोचलेला नसतो. आता गिरिजाच्या हातात मशाल असते आणि समोर पाहते तर काय, आता जो काही रावणाचा दहन करण्यासाठी जो बाण ठेवलेला आहे, रामाचा बाण, तेव्हा मात्र आता गिरिजाचं त्यावर लक्ष पडते. आता गिरिजा मात्र तेथे प्रकाश होण्यासाठी आता स्वतःच मात्र रावणाचं हे दहन करणार असते. तेव्हा गिरिजा विचार करते की रावण दहन लवकर होणार नाही आणि तोपर्यंत मोनूला जर काही झाले तर, आणि जर हा रावण आत्ता जळला तर सगळ्या मैदानात प्रकाश पडेल आणि मोनू मला सापडण्यासाठी मदत होईल. आज मात्र हे रावण दहन माझ्या मोनूला वाचवेल. म्हणून आता गिरिजा स्वतःच्या हाताने रावण दहन करण्याचं ठरवते. त्यानंतर आता इकडे नागेश्वर स्टेजवर येऊन उभा राहतो रावणाच्या त्या पुतळ्याजवळ. तेव्हा नागेश्वर हा रावणाकडे बघत म्हणतो की तुझ्यात आणि माझ्यात साम्य आहे, कारण तू कितीही जाळला तरी सुद्धा दरवर्षी तू परत येतो आणि हे बघ माझ्या दुर्गुणाचं सुद्धा तसंच आहे, परंतु तुझ्यात आणि माझ्यात एक फरक आहे. तोपर्यंत आता गिरिजा त्या बाणाजवळ येते आणि आपल्या हातातील मशालीने शेवटी तो बाणाचा टेंभा ती पेटवते. तेव्हा नागेश्वर रावणाला म्हणत असतो की नागेश्वर स्वतः कधीही जळत नाही, नागेश्वर हा जाळतो. तेव्हा मात्र आता नागेश्वरला अंकत महाजन आणि देवकी महाजन यांना कसं जाळलं हे क्षण आठवतात. त्यानंतर आता इकडे अगदी त्या बायकांच्या घोळक्यामध्ये उर्वशी मात्र ती चिठ्ठी सापडत असते. आता इतक्या गर्दीमध्ये तिला ती चिठ्ठी काही सापडत नाही. तेव्हा एका ठिकाणी तिला ती चिठ्ठी पडलेली दिसते आणि ती चिठ्ठी ती उचलते. इकडे तोपर्यंत गिरिजाने मात्र बाणाचा जो काही टेंबा आहे तो पेटवलेला असतो रावणाचं दहन करण्यासाठी. त्यानंतर मात्र इकडे वासंती देवी तुळजाभवानीला हात जोडते. या घराची जी वारस आहे तर तिला दुःखात सापडून देऊ नकोस, तिचं रक्षण कर, तिच्या पाठीशी तू उभी राहा, या दानवांना शिक्षा दे आणि त्यांच्या अहंकाराचा रावण जळून दे. तेव्हा मात्र गिरिजाने तोपर्यंत बाण हातात धरलेला असतो आणि तो बाण आता ती रावणाला दहन करण्यासाठी सोडते. तर इकडे वासंती तुळजाभवानीला म्हणत असते की दहन होऊन दे, त्याचं एकदाचं दहन होऊन दे. तर आता रुद्र मात्र गिरिजाला रावण जाळताना पाहतो. तेव्हा तो मनात म्हणतो की जेव्हा जेव्हा तुम्ही या रावणाला जाळताल तेव्हा तेव्हा अगदी हे रावणाचं दहन करताना मी तुमच्या पाठीशी असेल. म्हणून आता गिरिजा रावणाचं दहन करत आहे हे बघून रुद्रला खूप असा आनंद होतो. तो सारखा तिच्याकडे पाहतच असतो. आता गिरिजामध्ये आई तुळजाभवानी अवतरलेली असते. तेव्हा मात्र आता गिरिजाने बाण सोडलेला असतो आणि जेव्हा नागेश्वर पाहतो तर काय त्याला धक्काच बसतो. आता बाण मात्र नागेश्वरच्या दिशेने ऐन रावणावर येत असतो. तोच लगेच आता इकडे नागेश्वर खाली वाकतो. त्याला तर एक खूप मोठा धक्काच बसलेला असतो. आता मात्र तोपर्यंत रावणाचं दहन होतं. रावण आता जळून खाक होत असतो. आता जेव्हा नागेश्वर वळून पाहतो तर त्याच्या हाताने हे रावणाचं दहन न होतं, शेवटी गिरिजाच्या हाताने रावणाचं दहन झालेलं असतो. सगुणा मावशी हे बघून तर लगेच हसते आणि श्रीमंत सुद्धा. आता गिरिजाने खूप मोठं एक धाडस दाखवलेलं असतं. सगळेजण अगदी धक्क्याने पाहत असतात. आता मात्र नागेश्वर जेव्हा पाहतो तर काय, रावणाचं दहन त्याच्या हाताने न होता दुसरं कोणी केलं, म्हणून तो रावण कसा जळत आहे हे अगदी बघतच असतो. त्याला तर एक खूप मोठा शॉकच बसतो. उर्वशी रागाने आता गिरिजाकडे पाहत असते. नागेश्वर रागाने आता जेव्हा गिरिजाकडे पाहतो आणि ह्याच मुलीने आता रावण दहन केलेलं आहे हे त्याला समजते. तेव्हा मात्र आता जेव्हा तो कार्यक्रम असतो तर त्या कार्यक्रमामध्ये आता नागेश्वरने स्वतः तिला ते पारितोषिक दिलेलं असतं आणि ह्या उर्वशीच्या हाताने तिची ओटी भरलेली असते. नागेश्वरला त्या क्षणाची आठवण होते, कारण ह्याच मुलीमध्ये मला आई तुळजाभवानी दिसलेली असते, माझा वध करण्यासाठी ती आलेली आहे, अशा रूपामध्ये आता हीच ती मुलगी आहे तर हे नागेश्वर ओळखतो आणि तेव्हा घाबरून त्याच्या हातामध्ये जो खिळा अगदी घुसलेला असतो त्या क्षणाची मात्र आता नागेश्वरला आठवण होते. त्यानंतर आता हे माधवराव गिरिजावर खूप ओरडतात की ए पोरी, काय केलंस तू, अक्कल वगैरे आहे की नाही तुला, काय केलं बघ ना तू. त्यानंतर आता नागेश्वर रागाने पाहतच असतो. तेवढ्यात उर्वशी धावतच येते आणि दादासाहेबांच्या म्हणजे नागेश्वरच्या हातामध्ये चिठ्ठी देते. नागेश्वर आता चिठ्ठी वाचतो तर त्याला धक्काच बसतो. त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि आता जी काही अंकत महाजन आणि ही देवकी महाजन यांची जी मुलगी आहे तर ती गिरिजा ही आता नागेश्वर समोरच उभी असते. आता नागेश्वरला हे समजते की खरा वारसदार जिवंत आहे तर तेव्हा आता गिरिजा मात्र आपल्या मोनूला शोधण्याचा ती विचार करत असते. तिच्या डोक्यात फक्त आता मोनू कुठे असेल म्हणून ती इकडे तिकडे अगदी पाहत असते. त्यानंतर आता इकडे नागेश्वरला जेव्हा समजते की खरा वारसदार जिवंत आहे तेव्हा मात्र आता त्याने अंकत महाजन आणि देवकी महाजन यांना कशा पद्धतीत मारले या सर्व घडलेल्या प्रकाराची आठवण होते. तेव्हा अंकत हा देवकीला म्हणलेला असतो की तू आपल्या गिरिजाला घेऊन जा, तिचा जीव वाचवायचा आहे छकुलीचा. तेव्हा आता नागेश्वरने मात्र ते घर पेटून दिलेलं असतं. या क्षणाची त्याला आठवण होते. मग तो जिवंत कसा असेल असे त्याला वाटतं. सगुणा मावशी इतकी खुश झालेली असते, ती खुश होत श्रीमंताला म्हणते की अरे यावेळेस जर बोलीचे पैसे गेले असते ना तरी सुद्धा मी खुश झाले असते, कारण रावणाचं दहन आहे तर ते देवीच्या हाताने झाले. श्रीमंत म्हणतो की हो आई एकदम खरं आहे. तेव्हा गिरिजा फक्त आपल्या मोनूला शोधत असते आणि इकडे उर्वशी रागाने गिरिजाकडे बघत असते. आता नागेश्वरचा खूप अपमान होतो. नागेश्वर खाली उतरतो आणि गिरिजा जवळ येतो. नागेश्वर गिरिजाकडे रागाने बघत तेथून निघून जातो आणि उर्वशी सुद्धा. त्यानंतर आता मोनू इतक्या जोरात ओरडतो की तायडे. आता तायडे म्हटल्यानंतर हा आवाज सर्वांच्या कानावर पोहोचतो. सगळेजण लगेच आता ह्या आवाजाकडे अगदी लक्ष देऊन ऐकण्याचा प्रयत्न करतात. आता मात्र हा आवाज ऐकल्यानंतर रुद्र जसा आता रावण पेटला जातो, आता मात्र जी दारू तो ओतत आलेला असतो कुशन, त्याच दिशेने मात्र आता सर्व पेट होत चाललेला असतो. सगळीकडे आगीने अगदी भडका घेतलेला असतो आणि आता आग ही तसतशी जात असते, ते पण मोनूच्या अगदी त्या पोत्यांच्या ढिगाऱ्याजवळ. रुद्र लगेच आता गिरिजाला म्हणतो की गिरिजा ते बघा. आता आगीच्या दिशेने मात्र रुद्र आणि गिरिजा लगेच तिकडे पळतात. त्यांनी तिकडे धाव घेतल्यानंतर आगीच्या दिशेने मोनू कुठे आहे इथपर्यंत पोहोचतात, परंतु आता मोनू हा बेशुद्ध पडलेला असतो. रुद्र गिरिजाच्या हाताला धरतो आणि तिला तिकडे घेऊन तो धावत असतो. बरोबर जसजशी आग येत असते तसतसे मात्र रुद्र आणि गिरिजा धावत त्या पोत्यांच्या ढिगाऱ्याजवळ येतात. तेव्हा आता जो काही पोत्यांचा ढिगारा असतो तेथे पूर्णपणे आग आलेली असते आणि त्या आगीवर सुद्धा आता त्या पोत्यावर मात्र ह्या कुशनने दारू अगदी फेकलेली असते.
तेव्हा रुद्र गिरिजाला म्हणतो की मोनू इथेच कुठेतरी असेल, म्हणून ते मोनूला आवाज देत दोघे आता मोनू मोनू करत मोनूला शोधतात आणि तेवढ्यात ते पोतं आहे तर ते पोते सुद्धा आता गिरिजा आणि रुद्र बाजूला फेकत असते. तेव्हा आता ते पोते बाजूला काढल्यानंतर आता रुद्रला मोनू दिसतो. आता रुद्र मोनूला उचलून त्याला बाजूला घेतो. गिरिजा खूप घाबरते. गिरिजा म्हणते की मोनू का बोलत नसेल. आता मोनूचे हातपाय बांधून ठेवलेले असतात. तेव्हा मात्र आता गिरिजा खूप रडते आणि म्हणते की माझ्या मोनूला बांधून ठेवलं. रुद्र तोपर्यंत आता हातपाय सोडत असतो आणि गिरिजा ही मोनूला उठवण्याचा प्रयत्न करत असते की मोनू बाळा अरे डोळे उघड, ए मोनू ए मोनू म्हणून आता गिरिजा खूप जोरात ओरडते. गिरिजा खूप प्रयत्न करते पण तरी सुद्धा मोनू काही शुद्धीवर येत नसतो, कारण अगदी ओरडू ओरडू तो गहाळ झालेला असतो आणि मोनू आता बेशुद्ध पडलेला असतो. गिरिजाला खूप मोठा धक्का बसतो आणि रुद्र सुद्धा आता गिरिजाला आधार देत असतो. तेव्हा आता शेवटी मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये श्रीमंत हा रुद्रला सांगत असतो की गावामध्ये प्रत्येक ठिकाणी चर्चा आहे गिरिजाबद्दल, कारण जो काही नागेश्वरचा रावण दहनाचा मान असतो तो तिने हिसकावून घेतलेला आहे आणि तिने तो रावण दहन करून नागेश्वरला अगदी त्याचा अपमान केलेला आहे. तर मग मला एक गोष्ट सांग, तुमच्या घरातील माणसं गिरिजाला कसे माफ करणार आहेत बरं? त्यानंतर नागेश्वर जेव्हा घरी येतो तर जी काही फुलांची तेथे एक थाळी भरून ठेवलेली असते तर नागेश्वर लाथेने ती लोटून देतो आणि म्हणतो किती काही झाले तरी आता एका क्षणात त्या मुलीचा पत्ता शोधायला हवा. म्हणजे आता जी काही अंकत महाजन आणि देवकी महाजन यांची मुलगी आहे तिला शोधून काढायचं आणि तेव्हा जी चूक केली होती ती आता निस्तरायची, म्हणजे आता गिरिजाला मारायचं असे ते आता ठरवतात. नागेश्वर उर्वशीला म्हणतो की किती काही झाले तरी शेवटी त्या पोरीला आपल्याला संपवावं लागेलच. तेव्हा मात्र आता गिरिजा ही त्यांच्या मागून येऊन उभी राहते आणि नागेश्वरला उत्तर देते की ती मुलगी स्वतःहूनच येथे आली म्हणून. नागेश्वर आणि उर्वशी वळून पाहतात तर ही गिरिजा असते. आता वासंतीच्या कानावर सुद्धा हा शब्द पडतो ती की मुलगी स्वतःहून येथे आली म्हणून. तेव्हा आता गिरिजाचा हा आवाज ऐकल्यानंतर वासंतीचे अगदी कान अगदी म्हणजे कावरे बावरे होतात, ती अगदी खुश होते. परंतु आता गिरिजालाही कसं कळलं असेल की तिने अगदी लहानपणी ह्या दोघांनी आपल्या आईबाबांना मारले म्हणून. आता मित्रांनो पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.